केंद्र सरकारच्या रोजगार निर्मिती योजनेनं अनेक उद्योजकांच्या स्वप्नांना आणि पंखांनाही बळ दिलं आहे. जालना इथले संजय नागरे यांनी या योजनेच्या माध्यमातून मिळालेल्या कर्ज पाठबळाच्या जोरावर स्वतःचा मसाले उद्योग विस्तारत त्याची नाममुद्रा मोठ्या पटावर निर्माण केली आहे. जाणून घेऊयात त्यांची यशोगाथा.
जालन्यातले संजय भिकाजी नागरे यांचा घरगुती मसाले बनवण्याचा व्यवसाय आहे. त्यासाठी त्यांना स्टेट बँक ऑफ इंडियाकडून 7 लाखांचं कर्ज मिळालं. नागरेज मसाले या आपल्या मसाल्यांची चव नागरिकांमध्ये लोकप्रिय झाल्यानं अल्पावधीतच ते कर्ज त्यांनी फेडलं. बँकेनं आधुनिकीकरणासाठी प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजनेतून 70 लाखांचं कर्ज त्यांना पुन्हा दिलं. त्यामुळे नवनवीन यंत्रांच्या सहाय्यानं आता त्यांचा व्यवसाय वाढीला लागला आहे.
माझे जे मसाले आहेत ते घरगुती स्वरूपाचे मसाले असल्यामुळे ग्रामीण भागामधून त्याला चांगला प्रतिसाद मिळत गेला आणि मला याच्यामध्ये व्यवसाय वाढीसाठी अजून कर्जाची आवश्यकता भासू लागली. तर त्यामध्ये परत पंतप्रधान रोजगार निर्मिती व सेकंड 2 या मार्फत मला अजून 70 लाखाचं कर्ज मिळालं आणि त्या कर्जातून मी माझा व्यवसाय अजून वाढवू शकलो.
व्यवसाय वाढल्यामुळे त्यांच्याकडे आता आणखी 17 ते 18 जणांना रोजगार मिळाला आहे. त्यामुळे आता त्या सर्वांकडून समाधान व्यक्त होत आहे आणि त्यांना रोजगार दिल्याबद्दल संजय नागरे यांना सुद्धा आनंद होत आहे.
हा रोजगार मिळाल्यामुळे मला फायनान्शियली आणि सोशली पण खूप फायदा झाला आहे. ॲक्च्युली माझ्या व्यक्तिमत्वातही खूप बदल झाला आणि इथे जे इतर लोक काम करतात, कामगार लोक किंवा वर्कर लोक आहेत, त्यांनाही खूप फायदा झाला आहे. इथल्या मसाल्याची क्वालिटी पण खूप सुप्रीम आहे. रॉ मटेरियलपासून ते सेल आउटपर्यंत जे काम चालतं ते अगदी क्वालिटीचं असतं. त्यामुळे इथे एम्प्लॉईला पण खूप छान ट्रीटमेंट मिळते.
पॅकिंग करणं आणि माल पूर्ण रेडी करणं माझ्याकडे आहे. ते उत्तम पद्धतीनं आम्ही सर्व मिळून काम करतो आहे. सर्व सहकाऱ्यांना एकत्रित काम करण्याचा आनंद जो मिळतो आहे तो व्यवस्थित मिळतो आहे आणि आमचे सहकारी सर्व आनंदात काम करतात.
संजय यांनी प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजनेबद्दल केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. इतर युवकांनी देखील या योजनेचा लाभ घेऊन आपल्या व्यवसायात समृद्धी आणावी असं आवाहन त्यांनी केलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.